नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रोजगार हमीच्या नावाखाली खाजगी मजूर कामाला, मस्टरला नावे वेगळीच, प्रत्यक्ष कामावर शहरातील बायका. वन विभागाचा सुरू आहे भ्रष्टाचाराचा गोरखधंदा. नगदी पैसे देणारा अधिकारी कोण आणि हे बाहेरचे रोख रक्कम देऊन कामाला मजूर लावण्याचे आदेश नेमके दिले कोणी? अहमदपूर शहरापासून सात ते आठ किलोमीटरवर असलेल्या वन विभागाच्या निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये वन विभागाची असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोपवाटिका सुनेगाव सांगवी येथे आहे. या नर्सरीत गेल्या एक ते दीड महिन्यापासून मजुरीचा दर ठरवून सांगवी, सुनेगाव व अहमदपूर शहरातील अशा एकूण जवळपास शंभर महिला मजूर कामाला आहेत. या महिला मजुरांना हे काम रोजगार हमी योजनेतून आहे याची कसलीच कल्पना नाही. त्यांना ठराविक दराने मजुरी ठरवून कामाला लावण्यात आलेले आहे. खरं तर रोजगार हमी योजनेच्या कामाचे पैसे त्या मजुराच्या बँक खात्यावर जमा व्हायला पाहिजेत. मग या ठिकाणी तर कामावर असलेल्या महिलांना रोख नगदी मजुरी दिली जाते असे या ठिकाणी कामावर असलेला वन विभागाचा कर्मचारी मुसळे व कामावर असलेल्या महिला मजूर सांगत आहेत. मग हे नगदी रोखीचे पैसे कोण आणि कशासाठी दिले जात आहेत, यामागचे गोडबंगाल काय? हे काम रोजगार हमी योजनेतून सुरू आहे. तर ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे त्या मजूर महिला पुरुषांनाच कामावर लावले पाहिजेत. पण कामावर तर अहमदपूर शहरातील महिला आहेत ज्यांच्याकडे जॉब कार्ड नाही. नव्हे तर अहमदपूर नगर परिषद ही ब दर्जाची असल्याने अहमदपूर शहराला रोजगार हमी योजना लागू नाही, तरी ॲटो करून या महिला अहमदपूर शहरातून कामाच्या ठिकाणी नेल्या जातात. व विशेष खरं तर रोजगार हमी योजना कायद्यातील तरतुदीप्रमाणे पाच किमीच्या आत मजुरांना काम उपलब्ध करून दिले पाहिजे. जवळपासच्या म्हणजे पाच किमीच्या अंतरातील असंख्य मजूर कामाची मागणी करत असताना बाहेरच्या महिला कामावर तेही ठराविक मजुरीचा दर ठरवून का लावले आहेत, याचं उत्तर वन विभागाकडे नाही. आणि धक्कादायक बाब म्हणजे या वन विभागाच्या कामावर प्रत्यक्ष मस्टर नाही, कामावर असणाऱ्या बायकांची नोंद असलेलं रजिस्टर ऑफिसमध्ये असल्याचे या ठिकाणचा कर्मचारी सांगतो. मस्टरला कामावर न येणारे काही मजुराची नावे आहेत, जी वर्षानुवर्ष हा प्रकार सुरू असल्याचे काही नागरिक सांगत आहेत. खरं तर एका मजुराला त्यांनी मागणी केल्यानंतर नव्वद दिवस त्याला काम द्यावे असा नियम आहे, पण आलटून पालटून हा खेळ सुरू आहे.
कागदोपत्री मेळ घालून मुफ्त का चंदन घसमेरे नंदन असा हा वन विभागाचा भ्रष्टाचाराचा गोरखधंदा सुरू आहे. याची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करून खऱ्या मजुरांना काम देऊन होत असलेल्या या गैरप्रकार थांबवावा अशी मागणी सुनेगाव सांगवी परिसरातील नागरिक करीत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष भेट देऊन या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत वन विभागाचे मुसळे, त्यांची व तक्रारदार नागरिकांची आणि बायकांच्या काही प्रतिक्रिया आम्ही आमच्या दर्शकासाठी या ठिकाणी देत आहोत. पहा. मग ह्यांना पगार तुम्ही रोख देणार आहो का?
हां, रोख.
म्हणजे रोजच्या रोज का कसं आठ दिवसाला?
आठ दिवसांनी.
आठ दिवसाला नगदी पैसे देणार आहोत त्यांचे.
हम्म.
चालते. मग कुठून देणार हे पैसे?
अधिकारी देतील ना.
अच्छा अच्छा, म्हणजे अधिकारी देणार आहेत ते काढून त्यांनी पैसे आणि मग तुम्ही त्यांना वाटप करणार आहोत त्याच्यावर. किती दिवस झालं काम चालू आहे हे?
पंधरा दिवस जास्त चालू आहे.
बरं, अजून किती दिवस चालेल काम हे?
दोन दिवस.
दोन दिवस पुढे बंद होणार आहे का?
बंद होणार.
साधारणतः रोपं बरेच तयार करावं लागतील की अजून?
हो ना, आता ऑनलाईन चालू आलं आहे ना, निघाले आता एम आर एचं बजेट आलं आहे.
हो हो.
आता चालू होणार आहे इथून पुढं.
मग आता हे कुठून देणार आहेत त्यांनी?
अं, सांगितलं
ते आता हे अधिकारी देतील ना ते.
अच्छा, चालतं चालतं, ठीक.
यायला म्हणलं.
तुमचं काय नाव आहे?
मुसळे नाथराव.
मुसळे नाथराव. तर हे इथले कर्मचारी मुसळे नाथराव हे माझ्यासोबत होते. त्यांनी ही माहिती आपणाला D D M news चॅनलला दिलेली आहे.
अं, सर या एक मिनिट, म्हणजे मा- मान्य आहे.
त्याच्या ठीक आहे.
म्हणजे एक माणूस किती दिवस राहू शकतो कामावर?
जे तक्रारदार आहेत चंद्रकांत ढवळे सुनेगावचे, त्यांचं काय मत आहे याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
हां. एक माणूस अं, तीन महिन्यापर्यंत राहते, म्हणजे नव्वद दिवसापर्यंत.
नव्वद दिवसापर्यंत.
नव्वद दिवसापर्यंत आता पाच सात वर्ष झाले तरी एक एक माणूस आहे, पण दुसरे माणसं का घेत नाही तुम्ही?
मग असं काही माणसं आहेत का जी कामालाच येत नाहीत पण मास्टरला आहेत, असं काही आहे का?
हा, आहे ना.
हां, मग तसं असेल तर त्यांच्या
आता वी वीस हजऱ्या म्हणजे रिकाम्या आहेत वीस हजऱ्या, म्हणजे ते कामाला त्या नर्से तोंड सुद्धा बघितले नाही तरी त्या हजऱ्या चालू आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां
आणि आमचे कामाला माणसं असून तर म- मस्टरला नाव आलं नाही, तुमचं काही बजेटच आलं नाही, माझं हे झालं नाही, ते कारण सांगायचं आमच्या.
हां. अच्छा.
आता माझी बायको घरी बसून आहे आणि.
हां, तेच.
हा, रोजगार नाही आमच्या गावला.
रोजगारच नाही आमच्या गावाला.
तळ्यात शिवार गेलाय आमचा.
हां, तेच तुम्हाला पैसे देते म्हणल्यावर काही अडचण नाही. आम्हाला वाटलं काही कमी देते का, काय देते का.
नाही नाही,
व
कमी नाही बोललेले देते ते पण जसं हाजरी नाही.
पैसे तीनशे रुपये आहेत.
हां, ते हजेरी कमी मिळून दुसरं काही नाही.
नाही, हाजरी देते.
बाकी तिथं काय इथं काही हे नाही, म्हणजे सोयी वगैरे आहेत सर्व.
कामच नाही, सोय वगैरे हा आहेत परंतु कामच नाही. काम लई पाहिजे इथं, लोक लई आहे आणि कामच नाही.
लोक कुठे लई आहे हो?
अहो म्हणजे आता गावगावचे, आता सांगीचे आहे, सुनेगावचे आहेत, एकच ग्रामपंचायत आणि एक नर्सरीला काय होणार?
अहो, तीन नर्सरी आहे तिथं,
पुन्हा म्हणलं एकच आहे म्हणलं.
वृद्धा, वरवट्टी आणि ही इथली.
वरवटीची वरवटीला दुसरी आहे.
तिथं कामच चालू नाही की, तिथलं इथंच आणलंय की.
नाही, इथं एकच आहे म्हणलं. आता न हृदयाचे हृदयाचे लोक आहेत.
थैच लोक येते.
आमच्या दोन गावच्या लोकांना एक नर्सरी काय होणार?
किती दिवस झालं चालू आहे?
ते आता महिना झाला चालू झाले, बंद होते.
बरं.